Gavran Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी पापड करणार आहोत, साबुदाण्याचे पापड करणार आहोत वाफेवरचे. साबुदाणा भिजवणार नाहीयेत आपण, आता साबुदाणा धुवून घेऊ स्वच्छ. साबुदाणा आपण आता असा धुवून घेतलेला आहे, पाणी त्याच्यात अजिबात ठेवलं नाही, धुतलेला आहे साबुदाणा, लगेच वापरायला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि हे पूर्ण असं मिक्स करून घेऊ. चमच्याने केलं तरी चालेल, मी हाताने करते, तुम्ही चमच्याने केलं तरी चालेल. आता हे मिक्स करून झालेलं आहे आपलं. आपण आता काय केलेलं आहे, आपलं इडली पात्राचं हे आहे ना, इडली पात्राचं भांडं, त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण. आपण आता त्याच्यामध्ये हे भरणार आहोत, थोडे थोडेच हे करून ठेवायचे, पातळ पातळ लावायचे, असे दा जास्त दाट नाही लावायचे, जेणेकरून ते व्यवस्थित झाले पाहिजे. अशा प्रकारे आपण सगळे आता हे भरून घेऊ इडली पात्र. पात्र चांगले व्यवस्थित भरून झालेले आहे. आपण आता हे पंधरा मिनिटं ठेवणार आहोत. पंधरा मिनिटांनी आपण काढू. आपलं इडली पात्रही गरम झालेले आहे, त्याच्यात आता हे जाळ्या ठेवून देऊ. कलरचे पापड करणार आहोत, त्याच्यात लाल कलर टाकलेला आहे, याच्यामध्ये हिरवा आहे आणि पांढरा आहे, हे तीन कलर मिक्स करून आता आपण पापड करू. आता हे पंधरा मिनिटांनी काढलेलं आहे. अलगद हाताने हे काढायचं आहे, असं अलगद काढले की पापड आपला व्यवस्थित हे होतो. हे बघा, पूर्ण पापड निघालेला आहे. आता हा पापड आपण ताटामध्ये काढून ठेवू आणि हा दोन दिवस फॅन खाली सुकवले तरी चालणार आहेत आपल्याला. जर आपल्या इथं उन्हा पापड सुकवायला उन्हाची सोय असेल तर उन्हामध्येही ठेवू शकतो. आपण आजच्या दिवस फॅन खाली ठेवणार आहोत आणि उद्या पापड सगळे उन्हाला ठेवणार आहोत. आपण आता कलरचे पापड करून घेऊ. याच्यामध्ये कलरचे भरलेले आहेत, मिक्स भरलेले आहेत. आपण आता हे पण पंधरा मिनिटं करून घेऊ, वाफेवरती गरम वाफेवरती करून घेऊ पंधरा मिनिटं. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या साबुदाण्याच्या पापड्या किंवा फेण्या. ह्या आपण दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगल्या सुकवलेल्या आहेत. हे बघा, चांगल्या हे झालेल्या आहेत त्या, म्हणजे असे हे नाही आहेत. हे बघा, दोन ते तीन दिवस दोन ते तीन दिवस चांगले सुकवायचे, म्हणजे कशा त्या वाफेवरच्या जाड असल्यामुळे पटकन सुक उन्हामध्ये चांगले सुकतात. अशा प्रकारे तयार आहे आपला साबुदाणा न भिजवता केलेल्या साबुदाण्याच्या पापड्या किंवा फेण्या.